नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सोयाबीन कापूस अनुदान म्हणजे की कृषी विभाग महाराष्ट्र शासन या अंतर्गत सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारकडनं अर्थसहाय्य देण्यात येत आहे. तर यासाठी लाभार्थ्यांची यादी आली आहे. महाराष्ट्र सरकारने यादी जाहीर केली आहे. ते यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही आहे हे तुम्हाला कशा पद्धतीने घरबसल्या ऑनलाईन चेक करता येईल त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओप्रमाणे मी पुढीलप्रमाणे तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी आपण आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज खालती दिलेल्या रेड बटनाला तुम्ही क्लिक करा, सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत मी आणत राहणार. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला UATSCagridbt.mahait.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य म्हणून मिळत आहे. तर या ठिकाणी फार्मर सर्च या ऑप्शनला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. फार्मर सर्च या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर फार्मर लॉग इन आणि आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. तर तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करून घ्यायचा आहे. एंटर केल्याच्या नंतर गेट आधार या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरला OTP गेला आहे सक्सेसफुली. या ठिकाणी अशा पद्धतीने तुमच्यासमोर पॉपअप येईल. तर त्या ठिकाणी जो OTP आला आहे तो OTP तुम्हाला एंटर करायचा आहे. व्हेरीफाईड OTP आधार या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार व्हेरीफाय सक्सेसफुली अशा पद्धतीने पॉपअप येईल आणि त्यानंतर नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये फार्मर लिस्टमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की इथे तुम्हाला फार्मर लिस्टमध्ये डिव्हिजन तुमचं सिलेक्ट करून घ्यायचं आहे, कुठलं डिव्हिजनचं आहे. त्याचबरोबर तुम्ही त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे की तुमचा जिल्हा कुठला आहे तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा तुम्ही सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जो तालुका असेल तो तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट करून झाल्याच्या नंतर विलेज म्हणजे की तुमचं गाव जे आहे त्या गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे किंवा डायरेक्टली तुम्ही टाईप करून सर्च करू शकतात. सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने तुमची संपूर्ण माहिती ओपन होईल, ज्यामध्ये तुमचे डिटेल्समध्ये नाव असेल, तुमचं खाता नंबर असेल किंवा तुमचं हेक्टर किती आहे व कशाबाबत हे अनुदान आहे, सोयाबीनचं आहे की कापूसचं आहे, ते संपूर्ण माहिती या तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट केल्यानंतर तुमचं नाव कुठे आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचं नाव काही कारणाचं नसेल तर वेट करा, काही दिवसामध्ये याच्यामध्ये ॲड होणार. तर अशा पद्धतीने हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. हा अधिकाधिक शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.